शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विठ्ठल जाधव, vithuchisheti ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जे आहोत तर वाल पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत शेतकरी मित्रांनो. आणि सध्या या महिन्यामध्ये आप ऑगस्टमध्ये अशा प्रकारे हा वाल बारला आहे बघा. आणि वालाच्या मधल्या अंतरामध्ये झेंडू या पिकाची लागवड या शेतकऱ्यांनी केलेली आहे. तुम्ही बघू शकता मधल्या अंतरात झेंडू आहे आणि या साईडला वाल आहे बघा. वालाचं जे योग्य अंतर घेतलेलं आहे शेतकरी मित्रांनो, आठ बाय दोन फुटाचं या शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. जसं की आपण पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये बी तसंच अंतर दाखवलं होतं. त्या वाल हा चांगल्या प्रकारात ह्याच अंतरात येतो. हे बघा, सेटिंग पिरियडमध्ये आहे सध्या वाल. वालावर जे आहे शेतकरी मित्रांनो, मुख्यत्वे आळाई, नागाळी, फळपोखरणारे आळी मोठ्या प्रमाणात सतावते. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठी समस्या जी आहे वाल पिकामध्ये, वाल पिवळ्या पडण्याची जी हे आहे व्हायरस आहे तो मोठ्या प्रमाणात वाल पिकामध्ये येत आहे. त्याचं कंट्रोल आपल्याला लवकर करणं गरजेचं असतं. मोठ्या प्रमाणात नागाळीचा अटॅक मोठ्या प्रमाणात असतो बघा. हे बघा तुम्ही, नागाळी खालच्या पानावरती बऱ्यापैकी कंट्रोल झाली आहे, वरती तेवढी काही दिसत नाही. आणि फ्लावरिंग ड्रॉप होणे म्हणून आपल्याला बोरान आणि चिलेटेड कॅल्शियमचा हात या स्टेजला घेतला पाहिजे शेतकरी मित्रांनो. त्यांना आपल्या जेव्हा फुलं फ्लावरिंग सेटिंगचा टाईम असतो तेव्हा बोरानचा हात जरी दिला तर पावडर निर्मिती चांगली होऊन गळ कमी होते शेतकरी मित्रांनो. हे बघा, सध्या सेटिंगच्या पिरियडमध्ये शेंगा कुठेतरी लागत आहे. एकदम सुंदर वाल आलेला आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता. आणि मधला जो आठ फुटाचा बेडच्या मधला अंतर आहे तर या शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये झेंडूची लागवड केलेली आहे. झेंडूलाही सध्या फुलं लागलेलं आहे, विक्रीसाठी रेडी आहे. वाल थोडासा लेट चालू होतो, त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो मधल्या अंतरात तुम्ही झेंडू किंवा गोबी वगैरे लागू शकता. त्यांना त्या टायमिंगमध्ये आपल्याला वाल चालू होण्याच्या अगोदर ते चालू होतं शेतकरी मित्रांनो. वाल लागवडीचं अंतर शक्यतो शेतकरी मित्रांनो चार बाय चार फुटाचे बेड पाडून दोन फुटा लागवड करू नका. जितका ऊन तुमच्या वाल पिकाला मिळेल तितका वाल पिकामध्ये उत्पादन वाढण्याची शक्यता जास्त असते, उत्पादन चांगलं मिळतं. आम्ही प्रॅक्टिकली हा अनुभव घेतलेला आहे. त्यामुळेच ह्या वाला जो आपण प्लॉटमध्ये व्हिडिओ काढतो आहे या प्लॉटचं जे अंतर आहे ते बघा आठ बाय दोन फुटाचं आहे. म्हणजे आपल्या दोन्ही वळ वळीतलं अंतर आठ फुटाचं आहे आणि मधल्या दोन्ही झाडांचं बे अंतर दोन फुटाचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शक्यतो वाल लागवड करताना हेच अंतर ठेवा, उत्पादन तुम्हाला नक्कीच चांगलं मिळेल. हे बघा, बघू शकता पूर्ण क्षेत्र असं आहे वालाचं.
आणि मार्केटला वालाची सध्या रेटही चांगली आहे. पिवळा पडण्याचे जे व्हायरसचं प्रमाण आहे, अंकुरची जी चारशे अडुसष्ट व्हरायटी आहे याच्यावर जास्त प्रमाणात आहे, बाकी व्हरायटीवर कमी आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं चांगलीच व्हरायटी निवडा लागवड करताना आणि चांगलं चांगलं उत्पादन मिळतं. शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. vithuchisheti या यूट्यूब चॅनलवर शेती संदर्भातले नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. त्याच्यामुळे नक्की लाईक करा शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.